तर बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी आवादा कंपनीतील ऑफिस बॉयनं देखील आपला जबाब नोंदवलाय. 6 डिसेंबर 2024ला आवादा कंपनीच्या प्रकल्प परिसरात सुदर्शन घुलेसह त्याच्या साथीदाराकडून गोंधळ घालण्यात आला. भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या वॉचमनला मारहाण करण्यात आली. याच दरम्यान सुदर्शन घुले यानं मी वाल्मिक कराडचा माणूस आहे, कंपनी सुरू ठेवायची असेल तर 2 कोटी रुपये खंडणी द्या, नाहीतर कंपनी बंद करा, असं सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारानं म्हटलं. त्याचवेळी सरपंच संतोष देशमुख आले आणि त्यांनी सुदर्शन घुले याला कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या अशी विनंती केली. मात्र याच संपूर्ण रागातून संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय आणि या संदर्भात आता आवादा कंपनीच्या ऑफिस बॉयनं जबाब नोंदवल्याची माहिती देखील समोर येते. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसैन यांच्याकडून. आमिर, आवादा कंपनीतील ऑफिस बॉयनं देखील आता या संपूर्ण प्रकरणी आपली कबुली दिलेली आहे, काय अधिक तपशील?
बघितलं तर आवादा कंपनीचे जे ऑफिस बॉय होते त्यांनी तर जबाब दिलेला आहे की 6 तारीखला काय घटना घडली होती मसाजोग इथं. सुदर्शन घुले व त्यांचे लोक तिकडे 12:30 वाजता मसाजोग इथं आवादा कंपनीमध्ये आले होते. त्या ठिकाणी तिकडचे वॉचमॅन सोबत त्यांनी शिवागाळ केला आणि त्यानंतर जे तिकडचे कर्मचारी होते त्या ठिकाणी ते आले होते. कर्मचाऱ्यांना सुदर्शन घुले यांनी धमकी दिली, आम्ही वाल्मिक कराडचे माणसं आहोत, आम्हाला 2 कोटी रुपये खंडणी द्या तरच तुमची ही कंपनी चालू राहील, असे प्रकारचे त्यांना धमकी देण्यात आली होती. आणि त्यानंतर संतोष देशमुख तिकडे आले, ते म्हणले आपले बरेचसेच गावचे लोक इकडे काम करतात, असं करू नका. संतोष देशमुखने यांच्यासमोर हे मांडलं होतं की आपले गावचे लोक इकडे काम करतात आहेत, त्यांच्या हातावर पोट आलेलं आहे, आता हे करू नका, धमकी देऊ नका त्यांना, कंपनी चालू राहू द्या, असं सुद्धा संतोष देशमुख, सरपंच संतोष देशमुख यांनी म्हटलं होतं. त्यानंतर ते तिकडून निघून गेले होते.
निश्चित निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता या संपूर्ण कबुलीचा कशा पद्धतीनं प्रभाव या सुनावणीवरती पडतो हे पाहावं लागेल. धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.